नमस्कार, शब्दभूमी न्यूजमध्ये आपले स्वागत. बोला मुद्याचे या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहेत ओबीसी नेते आणि दिलीप खेडकर यांचे स्टार प्रचारक वामनभाऊ भदे. नमस्कार.
नमस्ते.
वामनभाऊ, आपण सध्या पाहतोय की श्रीगोंदा तालुक्यामध्ये ओबीसी आणि बहुजन यांची परिस्थिती काय आहे मतदानाबाबत?
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की श्रीगोंदा असेल, अहमदनगर दक्षिण असेल, बहुजन असेल आणि ओबीसी असतात, सर्वच बांधवांची सध्याची परिस्थिती अशी आहे की गेल्या 4-5 महिन्यापासून जे काय ओबीसी बहुजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चळवळ उभा राहिली आणि विशेषतः सन्माननीय भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे साहेब असतील, TP Munde साहेब असतील, या ठिकाणी तांडेल साहेब असतील आणि लक्ष्मणजी गायकवाड साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी मोठी लाट ओबीसींची तयार झाली आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक वारं तयार झालं की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला आपल्या प्रस्थापितांपासून जर आपल्याला आपला हक्काचा अधिकार पाहिजे असतील, आपलं या ठिकाणी वर्चस्व निर्माण करायचं असेल, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला जायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण आपली त्या ठिकाणी सत्तेमध्ये आपण गेलो पाहिजे. आणि त्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक अशी वाटचाल तयार झालेली आहे की ओबीसींनी ओबीसीला सहकार्य करा, एक अशा पद्धतीचं स्लोगन तयार झालं आणि त्याच्या माध्यमातून आपण बघतोय की नगर दक्षिणमध्ये आज ओबीसी बहुजन समाज टोटल हा ओबीसीबरोबर आहे आणि त्याचंच प्रतीक म्हणून नगर दक्षिणमध्ये सन्माननीय वंचित बहुजन आघाडीचे आणि ओबीसी बहुजन पार्टीचे या ठिकाणी संयुक्त उमेदवार सन्माननीय दिलीपजी खेडकर साहेब यांच्याबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज आणि बहुजन समाज उभा राहणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की नगर दक्षिणमध्ये ओबीसी समाज हा 12.5 ते 13 लाखाच्या आसपास आहे. जरी 4-5 लाख मतदान इकडं तिकडं गेलं तरी कमीत कमी 6-7 लाखाच्या आसपास मतदान घेऊन आमचा उमेदवार दिलीपजी खेडकर साहेब 1001% निघणार आहेत याची आम्हाला खात्री आहे.
आत्ता आपण बोललात की वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी यांचे संयुक्त उमेदवार आहेत, परंतु आत्ता आपण 2 दिवसापूर्वी जी प्रकाश शेंडगेंनी, जे ओबीसी बहुजन पार्टीचे आहेत, त्यांनी प्रेस नोट जारी केली, त्यामध्ये त्यांनी पाठिंबा हा दुसऱ्या उमेदवाराला म्हणजे श्रीगोंदा तालुक्यातील ओबीसी कार्यकर्ता गोरख आळेकर यांना पाठिंबा दिलेला आहे.
नक्कीच आपण जे विषय मांडत आहात तो प्रामुख्याने या ठिकाणी विषय घेणं गरजेचं आहे. खरं तर TP Munde साहेब असतील, प्रकाश अण्णा असतील, जे जे तांडेल साहेब असतील, यांच्याबरोबर आमच्या घरातले संबंध त्या ठिकाणी निर्माण झाले, एक माणुसकीचं नातं तयार झालं आणि त्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने त्या ठिकाणी दिलीपजी खेडकर साहेब असतील, त्यांचे बंधू माणिकजी खेडकर साहेब असतील, ह्या सगळ्यांनी बसून या ठिकाणी नगर दक्षिणमध्ये उमेदवार कोण असावा याचा सगळा सारांश विचार केल्यानंतर त्या ठिकाणी एक ठरलं की दिलीपजी खेडकर साहेब यांना त्या ठिकाणी उमेदवारी द्यायची आणि त्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं दिलीपजी खेडकर साहेब यांना ओबीसी बहुजन पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षांचं संयुक्त उमेदवार त्या ठिकाणी म्हणून त्या ठिकाणी जाहीर झालं. खरं तर त्याची दुसरी बाजू आपण समजून घेणं गरजेचं आहे की ओबीसी बहुजन पार्टीचा एबी फॉर्म नाही आहे, नोंदणी झालेली नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर लढायचं असेल नगर दक्षिणमधून तर वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी दोन्ही जर एकत्र आल्या तर आपण या ठिकाणी नगर दक्षिणमधून विजयी होऊ शकतो. हे गणित खऱ्या अर्थानं प्रमुख नेत्यांसमोर मांडण्यात आलं होतं. त्यावेळेस त्या प्रमुख नेत्यांनी ह्या गोष्टीला होकार दिला होता, म्हणून हा उमेदवार संयुक्त असला पाहिजे या भूमिकेतून त्या ठिकाणी उमेदवारी झाली होती. आज जी काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीबाबत प्रकाश अण्णांबरोबर आम्ही गेल्या एक दोन दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी मुंबईमध्ये भेटलो आणि साहेबांनी सांगितलं की जी काय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगलीमध्ये पाठिंबा काढून घेतला होता त्यामुळे कोर कमिटी जी आहे ते कोर कमिटीची मानसिकता त्या ठिकाणी थोडीशी विचलित झाली होती आणि त्याच्यामधून हे सगळा प्रकार थोडासा घडलेला आहे. परंतु वामन भाऊ काळजी करायची गरज नाहीये, काय नाहीये. आपला ओबीसीचा जो माणूस आहे दिलीपजी खेडकर साहेब यांच्याच बरोबर आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला सपोर्ट करत आहोत. पण जनरली कोर कमिटीने निर्णय घेतल्यामुळे आम्हाला काय बोलता येत नाही. पण एक माणुसकीचं नातं म्हणून, प्रेमाचं नातं म्हणून आणि ओबीसी म्हणून जो उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार आहे, रेसमध्ये आहे, अशाच माणसाला तुम्ही ताकद द्या. आम्ही त्या ठिकाणी काही एक बोलणार नाही, सपोर्ट तुम्हाला आमचा राहील. अशा पद्धतीचं माणुसकीचे शब्द या ठिकाणी प्रकाश अण्णांनी आम्हाला दिलेले आहेत आणि म्हणूनच त्या गोष्टीच्या माध्यमातून आम्ही बघतोय की श्रीगोंदा तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ 200-225 बॅनर हे त्या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडग्यांचे फोटो टाकून, तांडेल साहेबांचे टाकून, त्या ठिकाणी बावकर साहेबांचे फोटो टाकून, टीपी मुंडे साहेबांचे फोटो टाकून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये बॅनर लागलेले आहेत, ताकद तयार झालेली आहे. आणि कसल्या पद्धतीचा आक्षेप त्या ठिकाणी प्रकाश अण्णांनी घेतलेला आहे याचं प्रतीक असं आहे की ओबीसी बहुजन पार्टी ही आमच्या बरोबर आहे. जरी समोरचा उमेदवार काय बोलत असेल तरी आम्हाला माहिती आहे त्याची लायकी, त्याची कंडक्शन, त्याची परिस्थिती ही साधी ग्रामपंचायत लढवायची नाही. आणि म्हणून कुणी मोकार गप्पा मारत बसण्यापेक्षा बहुजनांचा विचार करता, ओबीसीचा विचार करता त्या उमेदवारांनी सुद्धा या ठिकाणी दिलीप खेडकर साहेबांना सपोर्ट केला पाहिजे अशी या ठिकाणी ओबीसीची मागणी आहे. आणि त्या भूमिकेतून कैक ओबीसी नेते त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगत आहे की थांबा, तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिका करा, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी सपोर्ट करतो. परंतु ही सगळी परिस्थिती बघता आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीकडून सुपारी घेऊन हा उमेदवार आम्हाला त्या ठिकाणी थांबवायचा प्रयत्न करत आहे. परंतु श्रीगोंदा तालुक्यात आणि नगर दक्षिणमधला ओबीसी समाज कसल्या परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींना भीक घालणार नाही आणि दिलीपजी खेडकर साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करेल अशी आम्हाला खात्री आहे.
आत्ता आपण बोललात की गोरख आळेकर यांना ओबीसी बहुजन पार्टीने पाठिंबा दिलेला आहे, तरीही आपण ओबीसी बहुजन पार्टीचे नाव बॅनरवरती टाकून किंवा प्रकाश अण्णा शेंडगे यांचा फोटो बॅनरवरती टाकून वापरत आहात, यामागचं लॉजिक काय?
सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे की ओबीसी बहुजन पार्टी, बहुजन वंचित बहुजन आघाडी या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि ग्रामस्थांना, मतदारांना अपेक्षा आहे की आपला हक्काचा माणूस लोकसभेमध्ये गेला पाहिजे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने ही चळवळ, ही संघटना, ही ताकद, ही संघर्ष उभा राहिलेला आहे. कुणी एका माणसाच्या भूमिकेतून खऱ्या अर्थाने ही परिस्थिती घडत नसते आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा एक बारीक विचार जर केला तर आम्हाला मूक संमती, आम्हाला त्या ठिकाणी सपोर्ट खऱ्या अर्थानं प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही त्या पद्धतीने स्ट्रॅटेजी करून बॅनरवरती फोटो टाकून सगळ्या गोष्टी करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहे. जरीही नेत्यांना वाटलं आजच्या परिस्थितीला की आपल्याला या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांनी त्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट केला नाही, परंतु ही तळतळ जरी असली तरी दुसरी गोष्ट त्यांच्या मनामध्ये आहे की या सगळ्या भूमिकेमध्ये आपला जो माणूस उभा राहिला आहे ओबीसीचा, याला दगाफटका होता कामा नये, हा खऱ्या अर्थाने रेसमधला घोडा याला कुठेतरी बाजूला करता कामा नये. आणि म्हणून त्या भूमिकेतून खऱ्या अर्थाने आम्हाला सांगितले, जा बिंदास लढा, ताकद लावा, संघर्ष करा, बॅनर टाका, काय करायचं ते करा, परंतु या ठिकाणी आपला उमेदवार निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आम्ही सुद्धा सांगताना क्लिअर कट सांगितलंय, उद्याच्याला ज्या दिवशी दिलीपजी खेडकर साहेब निवडून येतील त्या दिवशी दिलीप खेडकर साहेब हे फक्त वंचित बहुजन आघाडीचे खासदार नसतील तर ते ओबीसी बहुजन पार्टी आणि वंचित आघाडीचे संयुक्त खासदार असतील, बहुजनांचे खासदार असतील, ओबीसीचे खासदार असतील, अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून खेड्यापाड्यांमध्ये वाड्या वस्ती वस्ती जर आपण पाहिलं तर प्रत्येक गावाखेड्यातला माणूस आज दिलीप खेडकर साहेबांचं नाव घेत आहे. आयुक्त आहेत, त्यांना गरज नव्हती या सगळ्या गोष्टी करायची, त्यांना पाथर्डी मतदारसंघातली त्या ठिकाणी विधानसभा लढवायची होती. परंतु या ठिकाणी आम्ही बघितलं की आम्ही त्या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते भगवान फुलसुंदर साहेब असतील, अभय आगरकर साहेब असतील, पांडुरंग अभंग साहेब असतील, सगळ्यांच्या गाठी बिटी घेतल्या. एक पण नेता या ठिकाणी नगर दक्षिणमध्ये सुजय विखे आणि या ठिकाणी निलेश लंकेच्या विरोधात लढाई तयार झाला नाही. परंतु विधानसभा लढवायची भूमिका डोक्यात असलेले दिलीपजी खेडकर साहेब यांनी ठरवलं की आपल्याला जर आपण या ठिकाणी लोकसभेला उभा नाही राहिलो तर ज्या मराठा समाजाच्या विरोधामध्ये प्रचंड असं रान आपण उठवलंय त्या दिलीप त्याच ठिकाणी आपल्याला आपले जे ओबीसी समाज आहे, बहुजन समाज आहे, हा एका बाजूला निलेश लंके बरोबर जाईल तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी सुजय विखे बरोबर जाईल आणि पर्यायाने या ठिकाणी गुलामगिरी पत्करायची वेळ परत एकदा ओबीसी बहुजनावर येईल. आणि म्हणून संघर्ष असला पाहिजे, त्याग असला पाहिजे, उद्याच्या राजकारणामध्ये आपला ओबीसी खेमा टिकला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी त्यागाची भूमिका घेऊन दिलीप खेडकर साहेब उभा राहिलेले आहेत. राजकीय स्वार्थ बिलकुल त्यांच्या डोक्यामध्ये नाही. काहींच्या डोक्यामध्ये किडा असतो पैसे कमवायचा, पैसे छापायचा, आणि म्हणून त्या भूमिकेतून ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणून एक प्रकाशनी गोष्ट सांगतो, दिलीप खेडकर साहेबांचा प्रचंड मोठा त्याग ह्या नगर दक्षिणमध्ये आहे, त्याची जाणीव खऱ्या अर्थानं ओबीसी समाजाने ठेवून हक्काच्या लढाईसाठी दिलीपजी खेडकर साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी आपल्या ओबीसी बांधवांनी, बहुजनांनी त्या ठिकाणी निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून नगर दक्षिणचा खासदार हा दिलीपजी खेडकर साहेब ओबीसीचा असणार आहे याची मला खात्री आहे.
आता आपण चर्चा पाहतोय की सोशल मीडियावरती काही पोस्ट फिरतायत की ओबीसी नेत्यांनी पार्टी फंडसाठी काय 5 कोटी 10 कोटी रुपये मागितले, याबद्दल आपलं मत काय आहे?
जनरल असतं, लोकसभेमध्ये विचार करत असताना प्रत्येकाच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा होत असतात, कदाचित चर्चा असू शकते, परंतु मला एक कळतं, लोकांचं मतदारांचं याच्याकडे काही एक लक्ष नाही आहे, लोकांना याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. लोकांच्या डोक्यामध्ये फक्त एकच आहे की दिलीप खेडकर साहेब नगर दक्षिणमधून ओबीसींसाठी उभा राहिलेले आहेत. कुणीही एक ओबीसीचा नेता, कुणीही एक माळ्याचा नेता त्या ठिकाणी उभा राहिला नाही. त्यांना माहीत असतं की लोकसभेचा प्रचंड मोठा आवाका आहे, लाखो करोड रुपये त्या ठिकाणी घालवायला लागतात, सगळ्या गोष्टी करायला लागतात, ते उभा राहिलेले नाही. दिलीप खेडकर साहेब फक्त ओबीसीच्या हक्काधिकारासाठी उभा राहिलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता एक कोट, 2 कोट, 4 कोट फेसबुकवर चाललंय काय, व्हॉट्सअपवर काय चाललंय, याचं कुणाला काय घेणं देणं नाही. लोकांच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट आहे, दिलीप खेडकर साहेबांना खासदार करायचं बस, बाकी काही मतलब त्या डोक्यामध्ये यांच्यामध्ये अजिबात नाही.
आता जो ओबीसी बहुजन पार्टीने पाठिंबा दिलाय गोरख गाळेकर यांना, यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील वातावरण बदलू शकतं का?
अजिबात नाही. परिस्थिती अशी आहे की आम्ही बघतो फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती टाकून राजकारण होत नाही. ही खासदारकीची निवडणूक आहे. साधी ग्रामपंचायत करायची जरी म्हटलं तर आम्हाला त्या ठिकाणी 4-4 5-5 लाख रुपये लोक खर्च करतात आणि आत्ताची परिस्थिती बघितली ही काय ग्रामपंचायत नाहीये, नगरपालिका नाहीये, ही विधानसभा नाही, ही लोकसभा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता या सगळ्या गोष्टींना कोणी भीक घालणार नाही. लोकांच्या पक्क डोक्यात एकच आहे की दिलीप खेडकर साहेब मधला रेसमधले घोडे आहेत, ओबीसीसाठी त्याग करणारा माणूस आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता फक्त ओबीसींनी, बहुजनांनी, वंचितांनी ठरवलंय काही झालं तरी चालेल, परंतु आपल्याला दिलीप खेडकर साहेबांना निवडून द्यायचंय. एक परिस्थिती होती की ज्या पिरियडला दिलीपजी गांधी साहेब या ठिकाणी नगर दक्षिण मधून उभा राहिले होते आणि त्या ठिकाणी गाडी नव्हती, घोडा नव्हता, यंत्रणा नव्हता, पोलीस कोणचे एजंट नव्हते, काही नव्हते, फक्त त्या ठिकाणी दिलीप गांधी साहेब लोकांच्या मनामध्ये बसले, प्रचंड मताने निवडून आले. तीच परिस्थिती दिलीप खेडकर साहेबांची आज आहे. लोकांच्या मनामध्ये दिलीप खेडकर साहेब आहेत, मनामध्ये, हृदयामध्ये, विचारामध्ये, संघर्षामध्ये दिलीप खेडकर साहेब आहेत आणि प्रचंड बहुमताने दिलीप खेडकर साहेब निवडून येणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आम्ही वेगळी चर्चा कुठलीच न करता गोरख काळेकर कोण आहे, काय आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला चर्चाच करायची नाहीये. ज्या माणसाला नगरपालिकेमध्ये काय घडलंय काय ना अख्ख्या तालुक्याला जनतेला माहिती आहे, त्या संदर्भात आम्हाला चर्चा करायची नाही. दिलीप खेडकर साहेबांना निवडून आणायचा हा एक चंग ओबीसीनी बहुजनांनी बांधलेला आहे. त्यामुळं परत मला वाटतं गोरख काळेकर या विषयावर आपण चर्चा करण्यापेक्षा आपण जर मला वेगळे प्रश्न विचारले तर शब्दभूमी न्यूजचा मी आभारी राहील.
आपण जो ओबीसी महाएल्गार मेळावा अहमदनगर या ठिकाणी पार पडला, त्यावेळेस श्रीगोंदा तालुक्यातून खूप मोठी फौज निर्माण करण्याचं किंवा ज्या काही बैठका होत्या, घोंगडी बैठका घेतल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये, यावेळेस आपण सर्व कार्यकर्ते, ओबीसी कार्यकर्ते एका मुखाने एका दिलाने काम करत होतात. आजच निवडणूक आल्यानंतर प्रत्येकाची वेगळी भूमिका का?
खरं तर एक चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे. नगर दक्षिणमध्ये आणि विशेषतः श्रीगोंदा तालुका आणि विशेषतः नगरमध्ये, प्रॉपर नगरमध्ये भुजबळ साहेबांची सभा असायला पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी येवल्याला जाऊन भुजबळ साहेबांना भेटलो होतो आणि भुजबळ साहेबांना शब्द दिला होता की नगर दक्षिणची सभा ही, नगरमधली सभा ही ऐतिहासिक सभा असेल, महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी सभा असेल. आणि त्या अनुषंगाने आम्ही तयारी केली. प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यावरती जाऊन कॉर्नर सभा घेतल्या, रात्रीच्या 10-10, 11-11 वाजता सभा घेतल्या, ओबीसी समाज एकत्र केला आणि एक अशी ताकद तयार केली की नगर दक्षिणमधली आणि नगरमधली सभा ही महाराष्ट्रातली प्रचंड मोठी सभा तयार त्या ठिकाणी झाली. ह्या सभेसाठी सगळा बहुजन समाज, ओबीसी समाज एकत्र आला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बघितलं की ती सभा यशस्वी करण्यामध्ये आपण त्या ठिकाणी सक्सेस झालो. खरं तर जी भूमिका सभा घ्यायच्या टायमिंगला ओबीसीची बहुजनांची होती ती आज पण कायम आहे, त्याच्यामध्ये काही एक फरक पडलेला नाहीये. आणि जर कदाचित तुम्हाला वाटत असेल की त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती बदल झाली आहे, तर असं काही नाहीये. एखादा माणूस तो बाजूला जर गेला तर ओबीसी बाजूला गेला असं कधीच कदाचित कदापि होत नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने बोलणं गरजेचं आहे की श्रीगोंदा तालुका आणि नगर दक्षिण मधला टोटल ओबीसी समाज एक संघ आहे, एक ताकदीने लढतोय, संघर्ष करतोय आणि दिलीप खेडकर साहेब यांच्याबरोबर प्रचंड ताकदीने तो उभा आहे. एखादा माणूस जर फेसबुकला आणि व्हॉट्सअपवर फक्त प्रचार प्रसार करीत असेल आणि त्याचं स्वप्न असेल की मी आमदार झाला पाहिजे, तर तसं कधी होत नाही. खासदार झालं पाहिजे असं स्वप्न असेल, तसं कधी होत नाही. व्हॉट्सअपवर चॅटिंग करून कुणी आतापर्यंत होत नाहीये. साधी ग्रामपंचायत करायची म्हणलं तर लाखोचा पैसा लागतो. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये जास्त काय बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की जे काय श्रीगोंदा तालुक्यामध्ये फंडिंग उभं राहिलं होतं ओबीसीच्या माध्यमातून, त्या ओबीसीचं फंडिंग जे दिलं त्या फंडिंगचा हिशोब आतापर्यंत गोरख काळेकर यांनी दिलाय का? हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ओबीसी समाजामधून प्रश्न विचारला जातोय. दुसरी गोष्ट, ज्याची कॅपॅसिटी ग्रामपंचायत किंवा नगरपालिका लढायची नाहीये, तो आमदारकीचं स्वप्न बघून ज्या पद्धतीने ओबीसींना डायव्हर्ट करतोय, फूट पाडतोय, त्याचा अर्थ सरळ सरळ आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एखादा मोठा नेता त्याच्या पाठीमागे आहे आणि जो त्या ह्या अनुषंगाने त्या सगळ्या गोष्टी करतोय की दिलीप खेडकर साहेबांबरोबर जर टोटल ओबीसी समाज, बहुजन समाज गेला तर ह्या ठिकाणी सुजय विखेंचा पराभव होणार आहे, निलेश लंकेचा पराभव होणार आहे. एक गोष्ट सांगणं अत्यंत गरजेचं आहे की आत्ताची नगर दक्षिण मधली लढाई ही निलेश लंके विरुद्ध दिलीप खेडकर साहेबांची आहे आणि सुजय विखे 3 नंबरला जाणार आहेत. हे परिस्थिती सध्याची आहे, कारण भरपूर गावांमधून सुजय विखेंना अक्षरशः त्या ठिकाणी हाकलून दिलं, सभा त्या ठिकाणी उधळून लावल्या. काय काय ठिकाणी तर बघितलं आपण की आक्रोश मोठ्या प्रमाणामध्ये तयार झाला. हे चित्र नगर दक्षिण मधलं आहे. त्यांना खात्री आहे की आपण सध्या आपलं सीट गेलेलं आहे आणि म्हणून जे जे म्हणून प्रयत्न आपल्याला करता येतील ते सगळे प्रयत्न करायचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. आणि ही जी काय पिल्लू सोडलेलं आहे, ही पिल्लू 101% भारतीय जनता पार्टीचं पिल्लू आहे, कारण हे पिल्लू अगोदरपासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत होतं, प्रसार करत होतं. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे की जी निवडणूक श्रीगोंदा नगरपालिकेला झाली होती त्या निवडणुकीमध्ये सुनीताताई शिंदे, MD शिंदेच्या पत्नी उभा राहिलेल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला मनोहरदादा पोटेंची मंडळी उभा राहिलेली होती. मग ह्या निवडणुकीच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी ही रेस चालू होती. त्या ठिकाणी गोरख आळेकरांनी अपक्ष उमेदवारी फॉर्म भरला होता. मग नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी काय घडलं हे अख्खा श्रीगोंदा तालुका आणि विशेषतः त्या ठिकाणी श्रीगोंदा शहरातील ओबीसी बांधव, बहुजन बांधव पूर्णपणे त्याला ज्ञात आहे. त्यामुळे वेगळं काय बोलण्यापेक्षा मला वाटतं हे राजकारण सेटलमेंटचं चालू आहे. हा सगळा प्रकार जर बघता फक्त ओबीसीला डायव्हर्ट करायचं, ओबीसीचा भ्रमनिरास करायचा, ओबीसीना थांबवायचं काम करायचं, वातावरण दूषित करायचं काम ह्याच्या माध्यमातून चालू आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला कुणी भीक घालणार नाही, याचं कुणी ऐकणार नाही, त्याचा विचारही साधा कुणी करत नाही. आता सध्याची परिस्थिती मला वाटतं त्यामुळं गोरख आळेकर ह्या विषयावर बोलण्यात तथ्य राहिलेलं नाहीये. त्या माणसाचा साधा शब्द सुद्धा उच्चारण्यात अर्थ राहिलेला नाहीये. ज्या माणूस आपल्या माणसांना धोका देतो, जो माणूस स्वतःच्या चुलत बहिणींना त्या ठिकाणी धोका देत असेल, सगळ्या गोष्टी करून त्यांना पाठिंबा देत नसेल आणि त्या माणसामुळं MD शिंदेची मंडळी त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला पडलेली आहे. हे सगळं स्रोत महाराष्ट्राला आणि विशेषतः श्रीगोंदा तालुक्याला, शहराला माहिती आहे. त्यामुळे तो विषय मला वाटतं आपण परत परत न घेतलेला बरा असं मला वाटतं आणि तो विषय ड्रॉप करा. जर बोलायचं असेल तर माझं असं मत आहे की आपण खरं तर सुजय विखे आणि निलेश लंके ह्या दोघांवरती बोला, कारण या दोघांचं काही एक काम नाही. एका बाजूला निलेश लंके गुड्ड प्रवृत्तीने त्या ठिकाणी धमकवायचं काम करतोय, पोलिसांना दम द्यायचं काम करतोय, माता भगिनींना मारहाण करायचं काम करतोय. असा माणूस आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे का? ह्या ठिकाणी ह्याचा विचार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला सुजय विखे, ज्याचं 5 वर्षामध्ये काडीचं काम नाहीये, कसलंच काम नाहीये, फक्त 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ वाटून लोक तुम्हाला मतदान करणार नाहीत. लोकांचे तुम्ही कार्यकर्त्यांचे 5 वर्षात फोन उचलले नाहीत. एवढी दयनीय अवस्था या ठिकाणी सुजय विखेंची झालेली आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता ह्या ठिकाणी पैशाचा वापर केला जाणार आहे. माणसाला काय मटण, दारू आणि पैसा हे पुरवायचं काम या दोन्ही उमेदवारांच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून ही लढाई विस्थापितांच्या विरोधात प्रस्थापितांची लढाई. आणि म्हणून माझं असं मत आहे, ओबीसी बहुजन समाज हा पूर्ण ताकदीने दिलीप खेडकर साहेबांच्या बरोबर आहे. तो कसल्या परिस्थितीत हटणार नाही. दिलीप खेडकर साहेब निवडून येणार आहेत. ही काळ्या दगड्यावरची पांढरी रेष आहे, ही माझ्याकडून लिहून घ्या. आणि बहुजनांचा खासदार लोकसभेमध्ये दिलीप खेडकर साहेब जाणार आहेत असं मला वाटतं.
आपण म्हटलात की सुरुवातीला आपण काय करूयात की जे काही जनतेच्या मनात प्रश्न आहेत ते प्रश्न संपूयात. आपण निलेश लंके किंवा सुजय विखे यांच्याकडे जाणारच आहोत, परंतु श्रीगोंदा तालुक्यात एक चर्चा आहे, अशी चर्चा आहे की तालुक्यातला प्रत्येक माणूस हा नेता बनायचा प्रयत्न करतोय किंवा स्वतःला वाटतंय नेता आणि कुठं लोकसभेचा फॉर्म भर, काहींनी विधानसभेची तयारी चालू केलेली आहे. याबद्दल आपलं मत काय?
माझं असं मत आहे की प्रत्येकाने आपापली पायरी ओळखून अंथरूण वगैरे बघून पाय पसरले पाहिजे अशी एक जुनी म्हण आहे. आणि कुणाची स्वप्न असतील नेता व्हायचं तर मला वाटतं अडचण नाही काय, नेता 100% झालं पाहिजे. बहुजनातला कुठलाही माणूस नेता झाला तर मला आनंद होईल. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपला ओबीसीच्या माणसाच्या पायात पाय घालून ओबीसीला थांबवायचं, ओबीसीला संपवायची हे षडयंत्र थांबवले पाहिजेत. एका बाजूला फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं नाव घ्यायचं, दुसऱ्या बाजूला फुले शाहू आंबेडकरांच्या विचारासाठी लढणाऱ्या माणसाला पाडायचं, त्याला थांबवायचं, त्याला गाडायचं काम करायचं. हे दुहेरी जी भूमिका आहे ती चुकीची आहे. मला वाटतं एखाद्याने जर स्वप्न बघितलं असेल तर त्यांनी नगरपालिकेचं बघावं. त्या ठिकाणी तिथं आम्ही एक सांगितलं होतं चर्चा करताना की ओबीसी बहुजन पार्टी असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, या दोन्हीच्या माध्यमातून आम्ही चर्चा करताना बोललो होतो की नगरपालिका लढा, नगरपालिकेला ओबीसीचा आपण पॅनल टाकू, त्या ठिकाणी तुम्ही नेतृत्व करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करायचं काम करू. पण हे जे काय फालतूगिरी चाललेली आहे की डायरेक्ट मी बघितलं की खासदारकीचे फॉर्म भरायचे, अरे आपली कॅपॅसिटी आहे का? आपण साधी श्रीगोंद्यामध्ये एक साधी एक रिक्षा लावू शकलो नाही, आपण साधं प्रचार करायसाठी पॉम्पलेट वगैरे छापून लोकांपर्यंत जाऊ शकलो नाही, आपल्याकडे साधी एक फोर व्हीलर गाडी नाहीये, आणि मग आपलं खासदारकीचं स्वप्न बघायचं. अरे ठीक आहे ना, जो उभा राहिला त्याला मदत करा ना तुम्ही. म्हणजे तुम्ही उभा राहू, तुम्ही व्हॉट्सअपवर फेसबुकवर टाकायचं, 2-3 माणसं फक्त बरोबर ठेवायची, आपल्याच माणसाला टार्गेट करायचं का? तुम्हाला सुजय विखे दिसत नाही का? निलेश लंके दिसत नाही का? का तुम्ही ओबीसीच्या विरोधातच या सगळ्या गोष्टी बरळ ओकत आहे? का तुम्ही ओबीसीच्या विरोधातच सगळ्या गोष्टी करताय? अरे टार्गेट करा ना, सुजय विखेला टार्गेट करा ना. 5 वर्षामध्ये काय केलं विचारा ना त्याला. त्याला विचारणार नाही का? तो बाप आहे का आपला? लंकेला तुम्ही विचारू शकत नाही का? तू तिकडं उभा राहिला ना, पारनेरमध्ये होता, 5 वर्षामध्ये आमदारकीची काय कामं केली, कशा पद्धतीने दहशत चालू आहे, का लंकेच्या विरोधात बोलू शकत नाही? तर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं की ओबीसी प्रचंड मोठं त्या ठिकाणी आंदोलन केले, त्या ठिकाणी मराठा समाजाला आपण जसं तसं उत्तर दिलं आणि आज नगर दक्षिणमधून सुजय विखे, निलेश लंके उभा राहिलेत, त्यांना का तुम्ही टार्गेट करत नाही? मराठाच आहेत ना. एका बाजूला त्या ठिकाणी सुजय विखेच्या वडिलांनी राधाकृष्ण विखेंनी भुजबळ साहेबांचा राजीनामा मागितला, त्याला टार्गेट करायचं काम तुम्ही का करत नाही? का सांगत नाही की आमच्या भुजबळ साहेबांचा राजीनामा मागितला? सुजय विखेला टार्गेट का करीत नाही? लंकेला का टार्गेट करीत नाही? आपल्याच माणसाला टार्गेट करायचं, सुपारी घेऊन हे धंदे करायचे, धंदे बंद केले पाहिजेत. आणि माझं असं मत आहे की अशा नालायक लोकांना परत येणं जनता दारात सुद्धा उभा करणार नाहीये. का तुमच्या बावळाटपणामुळे या ठिकाणी राजकारणामध्ये परत चांगली माणसं येणार नाहीत. अहो, हे बघितलं ना आम्ही की दिलीप खेडकर साहेबांची विधानसभेत तयार होती, लोकसभेला तो माणूस उभा राहिलाय, काय गरज पडली आहे त्याला, कशासाठी उभा राहिले ते? जर ते माणूस उभा राहिला नसता तर उद्याच्याला हा ओबीसी बहुजन समाज लंकेबरोबर विखे बरोबर गेला असता, पुन्हा ओबीसी समाज संपला असता, परत गुलामगिरी जायची पाळी आली असती. साधं गणित कळत नाही. आपण काहीतरी भंगार प्रवृत्ती घ्यायची, काहीतरी वेगळ्या पद्धतीने करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. अरे कशासाठी चाललंय गुलामगिरी, कशासाठी पत्करायची, काय कमवायचं ह्याच्यामधून आम्हाला? यामुळे ह्या गोष्टीचं प्रकाशाने डोक्यात घेतलं पाहिजे. ओबीसीने ओबीसीला सहकार्य करा ही भूमिका घेतली पाहिजे. अरे ओबीसीचे बॅनर लागले होते श्रीगोंद्यामध्ये, नगरमध्ये, काढायला लावले प्रशासनाने. म्हणजे साधी गोष्ट आमच्या लक्षात येणार नाही का? कवर हे सुपारी घेऊन धंदे करायचे, बॅनरवरती आपण टाकतो लंकेश जरांगेला बरोबर फोटो बिटू. अरे दादा, ते जुनं आहे ना. मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून महाराष्ट्रातला अख्खा ओबीसी समाज या ठिकाणी आम्ही बघितलं की मराठा समाजाबरोबर होतं, आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून. मग का ओबीसी समाज सगळा नालायक झाला का? कधीतरी आमच्या डोक्यात ही हवा, आमची हवा डोक्यातली निघेल का नाही? हा साधा प्रश्न आमच्या समोरच आहे. म्हणून संभ्रम निर्माण करू नका आणि कुठल्याही कोल्या कुत्र्यांना किंमत द्यायची गरज नाहीये. हे सगळ्यात महत्वाचं ओबीसीने ठरवलंय की दिलीप खेडकर साहेबांना मतदान करायचंय, साध्या कुणाला मतदान करणार नाही आणि त्यांची लायकी ही लोकसभेमध्ये दिसणार आहे.